नमस्कार मित्रांनो, मी अमोल भोवड Avismarniya pravasाच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गौरी गणपतीचा म्हणजेच ganpati हा सण जवळ आला आहे आणि कोकणात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर आपण आता निघालो आहे गावी जायला. आपली आत्ता 10:35ची काहीतरी ट्रेन आहे. जादा म्हणजे जास्त गाड्या सोडल्यात ना त्या ट्रेन आहेत आपल्या, आणि त्या ट्रेनने आता आपण गावी जाणार आहे ratnagiriला. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बाय.
हा तो राहू दे, चल.
किती पैसे?
डब्बा कोणता? S1, S2, S3.
CSMTला पोचलो आपण आणि आत्ता इथून आपली ratnagiri special train आहे 11:30ची. सामान आता काढतोय आपण गाडीतून आणि फटाफट बघूया आता डब्बा कुठला आहे आपला आणि सिटिंग अरेंजमेंट करून घेऊया. चला. हा हा, ट्रेन आहे लागले प्लॅटफॉर्मला. 11:30पर्यंत निघेल. तशी 11:05 झालेत, 11:10 झालेत. ratnagiri special train आहे ही. आणि आपलं सामान बघा इथे, हे आपले सीट आहेत. 1 2 3 4 5 6.
आणि हे संतोष काका आहे.
चल.
आणि हे गवलन आहे. हे बघ, हे इकडे गवलन आहे.
शौर्या आपल्यासोबत दादा आहे, वहिनी आहे आणि शौर्य आहे. इथे संतोष काका आहेत आणि आपली फॅमिली आहे. मित्रांनो, भूक लागलेली, घरून काय नाश्ता नाही केलेला आहे बघा. थोडंसं टाइमपास घेतला, मम्मी आतमध्ये घेऊन गेले थोडं. ट्रेन निघायला अजून खूप टाईम आहे. 11:30चा टाईम आहे ट्रेनचा सुटायचा इथून. आत्ता वाजले 11:15. 15 मिनिटांनी ट्रेन इथून निघेल ratnagiriसाठी. सुटली आहे CSMT स्टेशनवरनं ratnagiriसाठी. चला तर मित्रांनो, गावचा प्रवास सुरू झाला आहे आपला. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. ट्रेनला जास्त गर्दी नाही आहे, कारण की सगळ्यांच्या रिझर्वेशन तिकीट आहेत. हे बघा, आपल्या या 3 सीट आहेत, 6 सीटिंग आपल्या आहेत आणि जास्त गर्दी नाही आहे, त्यामुळे आपण आरामात प्रवास करू शकतो. आणि तुम्हाला आजूबाजूचं वातावरण कसं आहे ते मी पुढे जाऊन दाखवीनच. चला, आपली ट्रेन आता ठाणे स्टेशनला थांबली आहे. ट्रेनला जास्त गर्दी नाही आहे रिझर्वेशन असल्यामुळे. हे बघा ठाणे स्टेशन. ट्रेनला जास्त गर्दी नाही आहे. डबा आणलेला आपण जेवणासाठी, भूक लागलेली तर जेवायला सुरुवात केली आपण. सगळेजण आता जेवत आहेत. आता पनवेल स्टेशन आलं आहे. वाजल्यात आता 1:15 वाजले आणि आपली ट्रेन आता आली आहे पनवेल स्टेशनला. थोडीफार गर्दी आहे कारण की रिझर्वेशन ट्रेन आहे, स्पेशल ट्रेन असल्यामुळे जास्त गर्दी काय होणार नाही या ट्रेनला. जेवढे रिझर्वेशनचे डबे असतील म्हणजे तेवढ्या सीट असतील तेवढीच माणसं येतील. हो
आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 0115 Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Ratnagiri special express platform क्रमांक 6 पर आ चुकी है. For the kind attention of passengers.
मित्रांनो, गाडी थोड्या वेळासाठी इथे थांबेल आपली आणि आपली सीट इथे आहे बघा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 5.
आणि काका आहे पनवेल आलाय आणि फेरीवाले यायला लागलेत. हे बघा, चायवाला आलाय, पाठून एक वडापाववाला येतोय आणि इकडे एक समोसावाला गेला आत्ताच. त्या kokan railway म्हटल्यावर फेरीवाले तर असणारच kokan रेल्वेत.
गरम समोसे.
मित्रांनो, तुम्ही आपला kokan सिरीजचा व्हिडिओ एक दोन बघितला असेल, ट्रेनचा प्रवास. मला ना जास्त करून ते सीटवर बसायला कम्फर्टेबल वाटत नाही, म्हणजे कंटाळा येतो सीटवर बसून. तर आपण आता आलो आहे, दरवाजात बसलो आहे आणि आता स्टेशन आले सोमटणे, पनवेलच्या पुढे आली आहे ट्रेन आता. आणि वाजलेत 1:45 झालेत. मित्रांनो, आता ट्रेन काय माहिती ratnagiri तर 8चा टायमिंग आहे ratnagiri ला पोचायचा, पण इथली जे ट्रेनमधली माणसं आहेत ना ती बोलतात 10 शिवाय तर ट्रेन काय पोचत नाही ratnagiri त. बघूया आता किती वाजेपर्यंत आपण पोचतोय ratnagiri ला.
जिते स्टेशन आलं आहे आणि ट्रेन वाटतं क्रॉसिंगसाठी थांबली आहे. कोणती तरी एक्सप्रेस येत असेल, त्याच्या क्रॉसिंगसाठी आपली ट्रेन इथे थांबली आहे जिते स्टेशनला. सगळेजण ट्रेनमधनं बाहेर आले जरा आराम करण्यासाठी. हां मित्रांनो, जसं कोकणपट्टा चालू होतं ना, हे बघा सगळीकडे नुसतं हिरवगार दिसतं आपल्याला. पावसाळा चालू आहे आणि सगळीकडे आता हिरवगारच असणार. मित्रांनो, पेण स्टेशन आलं आहे आणि पेण म्हणजे गणपतीचं माहेरघर असं म्हटलं जातं, कारण की गणपतीच्या मोठमोठ्या कार्यशाळा पेणमध्येच असतात. पेणमधून मुंबईत, ratnagiri त असे बरेचशा ठिकाणी मूर्त्या पाठवल्या जातात. पण ह्या काकांकडनं चायनीज भेल घेतली आता. हे बघा, 20 रुपयाला एवढीशी चायनीज भेल आहे. हा, निसर्गाचा आस्वाद घेऊन आता आपण चायनीज भेल खातोय. मित्रांनो, रोहा स्टेशन आलंय आणि गाडी इथे थांबणार आहे. बघा, फटाफट फेरीवाले चढलेत आता गाडीत. रोहा स्टेशन आहे. हा, रोहा स्टेशन आहे मित्रांनो, हे बघा. आणि ही गाडी वाटतं जास्तीत जास्त म्हणजे सगळे स्टेशन घेतच जाते, त्यामुळे आपल्याला उशीर होणार हे तर नक्कीच आहे. CSMT स्टेशनला आपण हे वेफर घेतलेले, 2 पाकिट घेतले. मम्मी एक खाते आणि आता एक मी खातोय.
खा. कुठं आलो रे?
रोहा.
रोहा. गरमच आहे.
तर मित्रांनो, माणगाव स्टेशनला उतरले आहेत, हे बघा. वातावरण बघा कसं ढगाळ झालंय आणि पावसाला सुरुवात झाली आहे. बारीक बारीक पाऊस पडतोय आणि सगळीकडे आता हिरवळ पसरलेली आहे. हे बघा, खूप भारी वाटतंय. मातीचा सुगंध जो येतोय ना मित्रांनो, खूप छान सुगंध येतोय मातीचा. गोरेगाव रोड स्टेशन गेलाय. विनेरी स्टेशन आलंय मित्रांनो, हे बघा. आणि इथे एक एक्सप्रेस थांबले, बघूया कोणती आहे ती. मडगाव सावंतवाडी एक्सप्रेस आहे, मुंबईच्या दिशेने जाणारी. मडगाव सावंतवाडी, हे बघा, दिवा सावंतवाडी एक्सप्रेस आहे. खेड स्टेशन आलं आहे, हे बघा, खेड स्टेशन. आणि तो वरचा ब्रिज आहे तो मुंबई गोवा हायवेचा आहे.
पण फाटलंय काय बघा.
काय काय माहित पाणी कुठनं आलं.
पाणी कुठे येतं, कुठं राहत?
हा.
हे बघ इकडपर्यंत आलं बघ इकडे.
मित्रांनो, सगळं पाणी आलंय खाली, हे बघा. आणि आमच्या सगळ्या बॅगा भिजल्यात. सगळ्या बॅगा आता हे बघा इकडे वर सीटवर टाकल्या.
कन्यावर
आता बरीचशी माणसं उतरली आहे बघा.
गणपतीला चाकरमानी गावी आलेत. गणपतीत म्हणतात ना, अर्धी मुंबई रिकामी होते. आणि त्या साईडला ट्रेन दिसते ती मेमो ट्रेन आहे. दिवा ते chipalun दरम्यान चालते ती ट्रेन. chipalun स्टेशन आलंय हे बघा. आणि ही लोकमान्य टिळक टर्मिनस कुडाळ एक्सप्रेस थांबली वाटतं, लोकमान्य टिळक टर्मिनसवर आलेली. आणि इकडे आता चाकरमणी उतरतील मुंबईवाले.
पाणी, कोल्ड ड्रिंक, लस्सी, छाछ, पाणी, जीरा सोडा, कोल्ड ड्रिंक. ये वड़ा पाव, ये गरमा गरम, ये वड़ा पाव, ये गरम खाओ, गरमा गरम वड़ा पाव, ये गरम मिलेगा, गरम
मित्रांनो, वडापाव घेतलेला आपण खायला, गरम गरम वडापाव आहे. आणि हे समोर आहे ते chipalun स्टेशन. सगळेजण आता वडापाव खात आहेत. हे बघा, घेतलं हो तुम्ही. रडवा बघा, रडतोय काय रडतोय? लस्सी.
गेल्यावरच नाक तुला झोपले अगोदर नाही बोलता येत.
chipalun स्टेशनला एवढे फेरीवाले आहेत ना, हे बघा, एका पाठोपाठ एक येत आहेत. आणि शौर्य इथे लस्सी पितोय बघा. झाली पिऊन.
चला भाई, ठंडा कोल्ड ड्रिंक, लस्सी, पानी, कोल्ड ड्रिंक, जीरा सोडा, मसाला चाय, पानी.
chipalun लागलो. आता सावर्ड्यात पोचलोय आणि पावसाने बऱ्यापैकी हजेरी लावली.
ठीक आहे, किती?
गावी जोरदार पाऊस आहे मित्रांनो. चाकरमान्यांची हालत बेकार झाली आहे बघा. सामानाने वरून छत्री घेऊन चालावं लागतंय आणि बाकीचे तिकडे उभे आहेत.
मित्रांनो, अरवली रोड आलं वाटतं. अरवली नीट दिसत नाही काही. हा अरवली रोड आलाय आणि इकडे आता माणसं उतरत आहेत. त्या दरवाजात ही आहेत.
अरे गाडी उभी राहू दे.
ही सगळी माणसं आपल्या डब्यात होती आणि अर्धी आता इकडनं उतरतात, अर्धी त्या गेटने उतरतायत. हे बघा. आणि अरवली रोडला उतरले. पावसाने सगळ्यांचे हाल केले आहेत मित्रांनो चाकरमान्यांचे, कारण की सगळ्यांच्या हातात सामान आहे आणि सगळे भिजतच चालले आहेत. काहींकडे छत्री आहे तर छत्री घेऊन पण चालावं लागते. तिच्या मंदिरात स्टेशन आले आणि आत्ता वाजले आहेत 8ला 10-5 मिनिटं आहेत आणि आत्ता आलं आहे sangmeshwar स्टेशन आहे बघा. sangmeshwar स्टेशन आहे. पाऊस कमीच होत नाही अजिबात, म्हणजे अजून पडतोच आहे पाऊस, बारीक बारीक आहे पण आता पडतोच आहे. आणि सगळे आता उतरत आहे sangmeshwar स्टेशनला. sangmeshwar स्टेशनला उतरले सगळेजण. तर ह्याच्यानंतर अजून 1 तासाने ratnagiri येईल वाटतं, 1-1.5 तासाने आपल्याला उतरायचं आहे ratnagiri स्टेशनला. आबा शौर्य किती मस्ती करते बघा. <laughs> मित्रांनो, अर्ध्यापेक्षा जास्त ट्रेन रिकामी झाली आता. फायनली ratnagiri स्टेशन येईल आता आणि हे या ट्रेनचं शेवटचं स्टेशन आहे, तर त्यामुळे आपण काही घाई गडबड करत नाही, आरामात उतरायचं आहे आपल्याला. पूर्ण ट्रेन इथे रिकामी होईल ratnagiri स्टेशनला. पाऊस बारीक बारीक तरी चालू आहे आणि आपल्याकडे आहे डेकोरेशनचा बॉक्स, तर त्यामुळे आता बघायला लागेल काय करायचं ते. बॉक्स कसा न्यायचा. ह्या साईडला आलाय स्टेशन मित्रांनो. हॅलो, चल चल, ये ये, आपण या पाठीमागे ये. 2 मिनटं. चला, सगळे तयारी करायला चालू झाले, बॅगा बिगा काढायच्या आता. हे हा बघा, हा बॉक्स आहे डेकोरेशनचा आणि इकडे 2-3 बॅगा आहेत आपल्या. चला लवकर लवकर काढूया बॅग. सगळी ट्रेन रिकामी झाली आता. हां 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 सगळी ट्रेन रिकामी झाली आणि आपलंही सगळं सामान खाली उतरवलं, सामान उतरवलं आपण खाली आहे बघा. खूप सामान आहे. चला आता जायचं आहे आपल्याला वर स्टेशनला, तिकडनं मग बघू. गाडीवाल्याला बोलवलं आहे. मित्रांनो, आपण आपल्या गावी आलो, ratnagiri स्टेशनला उतरलोय. हे बघा आपलं सामान इकडे आहे आणि अजून काका यायचे बाकी आहेत वाटतं. काका कुठे राहिले? सगळेजण आले हे बघा इकडे. स्टेशन तिकडे आहे आणि आपली गाडी लावली इकडे आहे बघा. आदित्य आलाय आणि शौर्य. थांब, थांब, थांब. हा, आपली फोर व्हीलर आहे आणि डायरेक्ट आपल्याला ही वाडीच सोडणार आहे आपल्या. चल. आणि मम्मी आणि हा बघा दादा आलाय.
मी तेच बोलवतो काय करायचं.
पाठी बसून घ्या एका कोणतरी.
तिघं चौघा पुढे कशी, तिघं चौघा कशी मध्ये बसतील चौघा. पप्पा पण आहे ना.
तिकडे तिकडे कुठे?
मागून नाही, इकडनंच जा.
अगं ते कुठे गेली?
आतमध्ये आतमध्ये गाडी आली. ती बसली तिकडे कोपऱ्यात, कोपरा पकडून.
कुठल्या? ए, तुझी मम्मी काय हरवली का काय?
बघ जातोय.
तिकडे टाका.
वर टाका वर.
आडवा आडवा कर, आडवा कर.
नाही जाणार, आडवा उभा सेमच असेल.
तात्पुरतं नाही तर मांडीवर घ्या तात्पुरतं. चला.
हा आपला बॉक्स गेला आतमध्ये डेकोरेशनचा.
नाही, वजन नाही आहे, खोक्याच आहेत त्याच्यात, बॉक्सच आहेत त्याच्यात.
आणि
पण ते
तो तर शॉर्ट आहे. अरे टाक, पाऊस नाही आलाय. नाही पाऊस नाही, वर टाक. प्लॅस्टिक आणलं पाहिजे होतं रे ना, वर बांधलं असतं प्लॅस्टिक लगेच.
वर नको.
आतमध्ये हो.
आणि हा बघ हा.
निगेटिव्ह बोलायचं नाही, निगेटिव्ह बोलतो.
निगेटिव्ह नाही सांगतोय,
बाय.
सावकाश
चौकाच नाही हो बसला.
<laughs> पाऊस थांबलाय जरा.
जाऊ दे बाबा.